मावशी हो, अ मावशी, अहो धरा कोंबड्या.
ए मावशी धरा. 10 रुपयासाठी लय हे करू नका.
त्यांनी चालू ठेवलाय
अय मामा, काय राव, द्या, एवढ्या लांब ना आलोय मी राव.
याला बरं झालं यो.
मग द्या की राव हिसाबात.
मग दर वाढवून द्या की गप्प.
आता गेल्या बरी 350 नेलते का नाही सांगा.
बरोबर आहे.
मग द्या की 350 ना.
मग त्या दरात आम्ही नाही म्हणलो हो.
बर बर, 380 द्या, चला जाऊ द्या.
380 390 सांगितलंय तुम्हाला.
कशाला 10 रुपयासाठी कशाला हे करताय हो?
नाही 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 चालेल.
द्या की 380 ना. लेकर बाळा आमची अंडी बिंडी
हा, मका ना, मका ना.
अहो अहो दाणे एकाच घालायला
खातील म्हणून घेतलंय, द्या.
मका ना की.
लागतात, फुकट न होत दाणं.
मका देतो आणून मी.
कशाला मका आम्हाला देता आता?
मका बी नग मला आणि काय नग.
कोंबड्या तुम्ही न्या ना, आम्हा मका खायचो.
सांगा हे राव मावशीला.
सांगितले.
धरा धरा.
सांगा द्या ती. तर मित्रांनो बघा, 380ला कोंबडी गेल्या पण 350 नेलत्या, पण काय दिनाचं मामा आता काय मामाला 1530 रुपये वाढवले तर तरी बिन दिनाचं.
हा.
आणि गेल्या बऱ्यापेक्षा कोंबड्या बारक्या आहेत या.
नाही नाही तुम्हाला ना बारके असल्या तर नेऊ बी नका.
हाय का? मावशीचा तर एकच एक ती एकच ठोका आहे, नाही म्हणजे नाहीच.
नेऊ बी नका बारके असले तर.
आ सांगा की राव 380ला
नेऊ बी नका तुम्हाला बारके. नाही नाही 390 आहे
द्या की.
आता काय करायचं काय?
का?
ए बघा.
अहो तंबाखू राहू द्या, द्या कोंबड्या राव, धरा मका टाका.
अहो धरतू गे, होय म्हणा गे.
हा.
होय म्हणा की द्या मग.
अय धोंड्यांना कसं करायचं?
ए जाऊ दे, धरा धरा.
ए, नाही.
धरा म्हणतोय का?
धरा धरा. धरा धरा.
धरा 390 न देतो म्हणतोय. धरा.
रुपया कमी घ्यायची नाही 390 न ठरलेल्या कोंबडी.
बरं, 5 रुपये कमी करा.
एक रुपया, एक रुपया कमी करणार.
बरं, ह्यातलं 5 तर कमी करा आता.
एक रुपया नाही.
आता काय करा गणपणाला सांग की, अगं सांग की.
आता माझ्याकडे राहील नाही सांगा.
थांबा.
गेल्या बारीनं मी नव्हती म्हणून,
मग मनानं कमी केलंय मग.
बरं थांबा आता, तंबाख खाऊन जरा कमी करते आता.
पोर आलेत लांब नाही, धरा.
मी गेल्या बारी नव्हती म्हणून तुम्ही 350 नेले द्या. आता कोंबडी मी 350 घेत नाही. न्या गर ना न्या, ती काय इटायचा माझा माल नाही. मला अंडी तयार आहे रोजच्या रोज.
बर बर, कशी कशी द्यायची?
390 ना.
380 धरा की.
नाही.
धरा की राव.
हम्म.
व्हिडिओ कॉल म्हातारीला घरी नेऊन दावायचा आहे ग.
जाऊ लागी काय करते.
म्हातारी किती ताट बोलती बघायला का तुम्ही कोंबड्या आणायला होताय.
मग काय.
बरं धरा.
नुसतं धरा म्हण ना गाव.
बर धरा, बर धरा.
कशा कशा
धरा की. धरा की धर.
झालं बोलणं झालं अर्ध.
तुम्ही होय म्हणला तर उठीन, नाही तर नाही.
बर धरा, हा, धरा, उठा.
कशा?
आ उठा म्हणलं की आता काय.
अहो मग बोला एक शब्द काय सांगा.
दिलं की, हा धरा.
हा
दिलं म्हणलं, विषय तोंडात शब्द केला की धरा, जाऊ दे. ते 390 नाही तर तुमचा तर 10 रुपयासाठी धरा.
हा.
हा, आता कसं वाटलं बरं? 10 रुपयासाठी किती आडीबाजी घेतली हो.
मग अहो 10 रुपयासाठी माझे पायपेटी किती होती.
<laughs> मामा पण चेहऱ्यावर टाकळ्या आली की 10 रुपयासाठी लगेच.
जेवायलाच जाते आता.
नाही त्या कळा कशी द्यावं कशी.
हा, आता जेवायला आलेलं, आता ती ब्लँकेट काढून टाकते अंगावर.
हं.
बँक की कशी काढतो अहो, गोळ्याला पैसे नाहीत काय सांगायला.
गोळ्याला पैसे नाहीत आता, आता येतात पैसे. धरा धरा मोठे मोठे ठोसार म्हणा जरा.
कसले बी धरा तुम्ही, आम्ही धरत नाही.
कसले बी धरा.
मागल्या बारीच होते, मी एक तर कोंबडी धरली आहे. तुझी तू धर म्हटलं, तुला कसली पाहिजे.
आता कोंबड्या कोंबड्या सर सकाट आता.
तरी हाय ते बघ कोंबडी ह्यांच्या सगळा खांडवाचा खांडवा आहे, पण बारीक मोठी आहे त्या.
सगळा नेता का म्हणा?
सगळा बी नेला असतं बरं, जमवून देणार तुम्ही हो.
हा,
मग सगळ्याच नाही, बारीक मोठं कोंबड्या सरसकट सांगा, सगळंच नेतो चला.
550 कोंबड्या धरा.
कोंबड तसलं कोंबडा आणि कोंबडी भेदभाव करायची नाही.
सर सकाट.
सरसकट चला, तुमचं पिलू असू द्या, चला त्या रेट मध्ये.
बर बर, मोजा कोंबडी किती आहे ती? एकदम
हा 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 सांगा कसे रेट सांगा.
ए, राहू दे बाई, माणसं नाही.
सांगा तुम्ही.
नवा कोंबडी मोजू द्या मग.
अहो तुमचं कोंबडी किती पण असू दे, तुम्ही रेट सांगा फक्त सरसकट.
25,000.
अहो, कोंबडीला सांगा म्हणते तुम्ही, जर्सी गाईची किंमत सांगा.
सगळं ना तुम्ही सगळं म्हणताय ना तुम्ही.
सगळेच मग तुम्ही नगाव नगाव सांगा हो, नगाव सांगा, नगाव सांगा.
गाव सांगायला.
काय इथं काय 25,000 आहे का?
सांगितलं ना.
या या या, आता बेसलेला व्यवस्थित.
दोंड्यांना कोंबडी बुजवू नका बरं का, नाही एकाच तर कशी बुजवली अशी बुजवताल. कसं आहे, हाळी ठोकल्या कोंबड्या गोळ्या झाल्या.
या.
मावशीच बघा कशी सिस्टीम आहे. अरे हालत सुद्धा नाही.
धरा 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 धरा, तुम्हाला कोणती पाहिजे? बुजवू नका बरं का.
दाणं टाका, दाणं टाका.
वरडू देऊ नका, वरडू देऊ नका. खुरड्या टाका, खुरड्या टाका, खुरड्या कडेला घ्या की त्यातल्या खुरड्या टाका येते त्या.
धरा घ्या तुम्ही बी, या की का तुम्ही लांब उभा राहा. धरा की. हा. धरा धरा धरा.
टाका खुरड्या टाका, खुरड्या टाका मामा, वरडू देऊ नका.
या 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 ए या.
ए या, माणसाला बोलवून घेतल्या बघ, कोंबड्या बोलवून घेतली बघा.
या या, ती धरा पडेल. थांबा थांबा, बुजवू नका, बुजवू नका. या या या.
बोलवा की, टाका की मका जरा खोंगा बरं जरा टाका की.
तसं टाकून नाही त्या काय होत व. या या या.
त्यांना खायला तर टाका की.
या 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 या.
कसं आहे, दोन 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 मक्कच दान तुम्हाला सांगतो टाकी द्या. हा बक्कस वर टाका ना ती.
मोठं कुठं आहे रे? हे नाही कशी
या तेव्हा ती दाबलेल्या तकडं. या या या.
मोठे मोठे घ्या, खायचे ती अंडी आमची पोरं.
पोरं खायचे ते म्हणून बाप मोकळ्या मनानं पैसे
अहो बापान मस्त आता तुमच्या म्हणण्यानं दिले की आता.
बाप जे कर 10 रुपयासाठी कवाजन करतो शिजवली तकडे.
आहे, दिलं का नाही सांगा आता तर खुश आहे का नाही तुम्ही?
दिलं की आता हाय 10 रुपये कमी केलं पण तेवढं.
हा मग?
दहा मला झालं नसतं.
मग दिलं की हो.
ते धरायचे बरं पडेल.
कोणची?
दिले जाईल.
पिलाची आहे घ्या हो बाबा.
म्हणणार तेवढीच खरेदी.
तेवढी तर राहू दे पिलाला काय सगळ्या.
द्या की पिलायची एखादी मावशी.
हा?
द्या पिलायची एखादी आम्हाला.
एकच आहे ती.
असं.
असू दे, एक द्या.
नाही, मला बसायला बसवायला.
अहो, एक.
आज एक द्या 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 मावशी.
आता कोंबड्या नाही ते हाय का? ठेवली काय?
एक होते ते मोठे पण.
होते ते मोठे द्या.
आता यात काय राहिलं?
तकड राहिले मोठे, ती काळी एक
बरोबर तकडे खांडावा मग ते. ए हाणून पाहुणे हाणून.
आणि ती बी.
ए पोरांना हाणून लागला का ना? काय लागा लाजा लागला काय कळना लागा.
टाका, खाल्ल्यात टाका. गुडघा लावायला दावातल्या बाहेर निघतेल्या. आता राहिलेल्या तकड.
या या ह्यातच जाते होती खांडवा आहे बघ. म्हटलं ना त्यातच जाते होती.
हा?
कुलूप वर वर लाडकाव म्हणजे.
घ्या इकडं.
इकडे या आता.
बघू आता मावशी सिस्टीम कशी आहे कोंबडी धरायची बघूया.
ह्यातच जाते.
आणि इथं काय मुंगास येत नाही ना बोक येत नाही बघा. ही राणी पाळली आहे बघा इकडे कशी आहे जबरदस्त. गणपणा या आता तुम्ही बाळ मारून या. लोकेशन भारी आहे एकदम तळ्या काठाला नेवा, त्यामुळे कोंबड्या आहेत या. हो एकाच राव धरा दोंड्यांना पिलाय तिकडे तिकडे जांपास करू. सगळ्या चिलारात कोंबड्याच आहेत या.
ती पिवळी पिवळी. हा.
आ तळ धावण्यापेक्षा तुम्हाला धावलेला एक नंबर गेला का?
ए आम्हाला धावरा याला धावा.
अहो, ये ना की कशी करायची? ती दोन तीन आहे ती आता. चार आहे त्या.
एक काळी एक धरा.
हं, धरा धरा मका टाकाय जरा जवळ.
धरा.
काय नाही, लांब टाकाय नाही.
नाही, लांब नाही.
या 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 या. तिथं जवळ टाकाय मग खाय मुरखंड ते देऊन. या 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 या. गोजल्या दोन चार गेल्या. दोन दोन तीन चार राहिले. एक इकडं दोन तीन. या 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 या.
कोंबडी जाईल, कोंबडा आहे.
कोंबडा. धरा, धरा, कोंबडा आहे.
धरली मावशीने हळू एक.
या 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 या. मध्ये मुरकांडला म्हणजे जाते तकडं नाही टाकाय नाही मग तिकडं तर लांब मग खाते त्या दबत दबत. ती पांढरी ही नाही मोहर. या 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 या.
दोन यांना मापून घ्या बरं का.
दोन दोन करा.
किती आहे ते बघा.
दोन दोन करा, लांब आहे फडकं.
काठी एक घ्या काठी. शा पोरान बघा कोंबडी ताणून ताणून पिट्टा पाडून धरली बघा. पोरग लय आहे, शिकारीच पोर काय जरा हे. या दोघांनी धरली बघा ही दोन, ते दोन पहिलवान आहेत बघा इथलं. हा, सगळ्या चिलारातनं कोंबडी गावून तर ताणून ताणून धरली बघा.
हा, मध्ये बांधा. आता ही पिलाची आहे, पण आता काय लय अवघड झालं.
अरे एक शेंडा बांध, हिला एक बांधा, म्हणजे सांगड होती, पळून जात नाही ते रे.
सांगड होती. हा हा, सांगडी करा.
एकाच राव धरशील का माग का काठी अडकू दे?
अडकवत नाही काठीत, अडकवलेलीच बरं पडते.
हा हा औ
काठीतच अडकवायची.
काठी अडकावा, सुटली एखादी हातात धरून बसा.
कुठला गाडी? ही गँग आहे बघा सगळे इकडे. तुम्हाला सांगतो ह्या वस्तीवर आलो इकडे कोंबड्या न्यायला. गेल्या बारीन पण इथनं नेल त्या 350 बरं. ह्या बारीन मावशीन काही सोडला नाही, 40 रुपये एक्स्ट्रा घेतलं. जाऊ द्या म्हणलं, ही मावशी लई जेवढा लागली म्हणून 40 रुपये कोंबडी गण एक्स्ट्रा सोडलेत बघा. आपल्याच कोंबड्या नाही त्या हो, त्यामुळे म्हणलं घ्यावं त्या. पहिले एक 10 आहे आणि हे अजून एक 10 घेतल्यामुळे इशिक कोंबडी आपलं निवांत झालं. मका झाली तुम्हाला सांगतो 10-15 पोती, तेवढं कामाला नका का बाजरी आहे इशिक पोती.
ही कोंबडे लय मोठे होते देव.
आहो हो द्यावा मावशी, जर मोठी झाली तर तुम्हाला जेवाय बोलवतो,
मला मला कापून खायला आहे की तुम्ही भरपूर
तुम्हाला येऊन नेतो इथनं कोटीवर. आता कोटी घेतली बिगर पेट्रोलची.
ना म्हणलं याला बाद झालं. जाम पाया धरून जाम बांधस ना असं काय नाही.
एवढू नका फक्त तुम्ही चांगल्या मनान द्या,
चांगल्या मनानं जायचं
पाळाय न्यायचे ते हो.
हे की म्हणून तर चांगलं.
तर आता घेतले बघा कोंबडी, आता धरायला चालू आहे त्या. किती पैसे होते त्यांचं यांचं आता फोन पे आहे का कुणाकडे बघायला लागेल पैसे.
नवा नवा तात्याला बोलावर त्या ह्याच्या
माझं बी नाव तात्याच आहे हो,
आमच्या पोराला नाव ना आहे नाव.
असं आहे डबल तात्या झालं म्हणायचं. तर चला आता घरी जातो. विकासरावला तर आणलंय त्याचं काम सगळं खोळमळून घरी त्याची मका पण पसरू हे घालायच्या पोती भरायची तरी आणलंय. आलाय घरी, आता घेऊन जातोय बघा.
पोपट ही दी म्हणा.